ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. श्री भैरवदेव विद्यालय रिटघर येथे पालक मेळावा संपन्न झाला. दुंद्रे ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष शेठ भोपी यांनी दुंद्रे ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या श्री भैरवदेव विद्यालय रिटघर येथे इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जनजागृती करण्याच्या उद्दिष्टाने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पोवार, गोपनीय विभागाचे राजेश कुंवर आदींचे मार्गदर्शन लाभले. यावेळी प्राचार्य साळुंके सर, पोलीस पाटील दीपक पाटील, शाळा कमिटीचे सदस्य राजेश भोपी, बळीराम भोपी, विष्णू भगत, विलास भोपी, रेवण भगत आदींसह अनेक पालकवर्ग उपस्थित होते. या पालक मेळाव्यात विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी गुन्हे, क्राईमबद्दल माहिती, सायबर क्राईम याबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पुढील शिक्षण घेऊन उच्च पदवी प्राप्त करावी, तसेच मोबाईलचा चांगला वापर करावा आणि क्रीडा क्षेत्रात प्राधान्य देऊन आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घ्यायला हवे, शासकीय नोकरी प्राप्त करावी असे अनेक विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले.
म्हणजे तुम्हाला कॉपी सोडावी लागेल जीवनामध्ये. वाटतं आम्हाला की रायगडमध्ये जे जे आम्ही अधिकारी पाहतो, आता आम्ही तिघे अधिकारी स्टेजवर आहेत. इंगोले साहेब यवतमाळवरून आहे, पवार साहेब कोल्हापूरवरून आहे आणि मी जळगाववरून आहे. म्हणजे एकही अधिकारी आपला रायगडचा नाही. म्हणजे ही शोकांतिका आहे आपल्या राज्य म्हणजे जिल्ह्यासाठी आणि आपल्या तालुक्यासाठी. आता मगाच एक ठाकूर मॅडम उपजिल्हाधिकारी आल्या, ती प्रेरणा आपण घेतली पाहिजे. ज्या ज्या वेळेस अधिकारी आपल्याकडे येतात त्यावेळेस आपण प्रेरणा घेतली पाहिजे की आपण काहीतरी बनलं पाहिजे. आपल्याकडे बरेचसे पवार साहेबांनी सांगितलं की आम्ही कुठेतरी कॉन्ट्रॅक्ट येणार आहे, तिथे मजदूर म्हणून लागणार आहे, हे आपण सोडलं पाहिजे. आपण पुढे आलं पाहिजे. वाटे हिस्से आमच्याकडे बहिणी भाऊ ह्याच तक्रारी येतात. संपूर्ण प्रॉपर्टी मी लिहून दिली माझ्या भावांसाठी, एक सुद्धा घेतली नाही. भावाचा मुलगा माझ्याकडे दत्तक म्हणून घेतला, एक खरी फॅक्ट सांगतोय. आणि भावाचा मुलगा माझ्याकडे डॉक्टर बनला. हे फक्त आम्ही या रायगड जिल्ह्यात पाहतो की वाटे हिस्सेंच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचत आहे. फक्त आपल्याकडे का जमिनीचे भाव वाढले, बहीण भावावर तक्रार करते, भाऊ बहिणीवर तक्रार करते, शिकायची कुणाची इच्छा नाही, काही बनला पाहिजे विद्यार्थ्यांना जागरूकता नाही. मगाशी जे उदाहरण सांगितलं तेरा वर्षाच्या मुलीचं सायबर संदर्भात, ते मीच तपास केला त्या गुन्ह्याचा. अगदी तो मुलगा अगदी मागे ऑडीची गाडी वगैरे अशा मागड्या गाड्या लावायच्या, त्याच्या पाठीमागे चित्र त्या मुलीला तो पाठवायचा. तिला वाटायचे की हा फार मोठा करोडपती असला पाहिजे. तो गॅरेजवर कामाला होता. तो जो मुस्लिम मुलगा त्या दाखवला होता त्या केसमधला, अगदी म्हणजे काय समजत नाही आम्हाला आम्ही काय काय करतो. विद्यार्थी दशेमध्ये मला एक गोष्ट आठवते, ज्यावेळेस दोन तीन इंटरव्ह्यू दिल्यानंतर ज्यावेळेस आम्ही नापास होत गेलो, एक शिक्षकाने मला ती गोष्ट सांगितली होती, ती सांगावीशी मला वाटते की सर म्हटलं मी गरिबाचा मुलगा आहे आणि मी अधिकारी होऊ शकत नाही, दोन वेळा इंटरव्ह्यू दिले गेल्या, शक्य वाटत नाही सर म्हटलं मला होईल असं.
त्यांनी सांगितलं, जसं यात्रा आपल्याकडे भरतात, यात्रेतली त्यांनी गोष्ट सांगितली होती की एक यात्रेमध्ये एक फुगेवाला फुगा विकत असतो आणि त्यामध्ये गॅसचे फुगे विकत असताना एक लहान मुलगा त्याच्या अंगावर गावडतो. गर्दी कमी झाल्यानंतर तो मुलगा त्या फुगेवाल्याला विचारतो, बाबा एक प्रश्न विचारू का म्हणे तुम्हाला? विचार म्हणे बाळ. लाल हिरव्या लाल हिरव्या निळ्या रंगाचे फुगे उडतात, काळ्या रंगाचे आपण फुगा उडू शकेल का म्हणे? कारण काळ्या रंगाचे फुगे आता आपण नव्या वाढदिवसाला पाहतो की पिवळे आणि काळे फुगे सुद्धा लावतात, पण पूर्वीच्या काळात काळे फुगे नसायचे माझ्या माहितीप्रमाणे. तर प्रश्न अगदी सोपा होता, पाचव्या सहाव्या वर्षाच्या मुलाचा प्रश्न होता. बाबांनी बघितलं, बाळ फुगा हा त्याच्या रंगावर उडत नसतो म्हणे, त्याच्यात असणाऱ्या गॅसवर उडतो म्हणे. सरांनी हे सांगितलं होतं मला. तर आपले सर्वसाधारण बरेचसे मुलं असतात ग्रामीण भागामध्ये, जे मनोज कुमारचे जे मी चित्रण सांगितलं, एकच वाक्य सांगितलं होतं त्यांनी त्या मुलांना की नकल छोडना होगा, म्हणजे कॉपी सोडायला लागेल. आणि मग तो विद्यार्थी खूप धडपडीने, खूप मेहनतीने त्यांना अभ्यास करताना त्या चित्रपटामध्ये दाखवलंय. मुलांनी या वयामध्ये खूप प्रचंड अभ्यास केला पाहिजे. मी उरण, न्हावाशेवा, सीबीडी या विभागामध्ये काम करताना मला लक्षात आलं की आपण सगळ्यांनी कोरोना आजार अनुभवला. मागील एक कोविड एकोणावीस हा आजार आपण बघितला. तुम्ही कदाचित फक्त कोरोनाची लस घेतली, लोक मरण पावले एवढ्याच पुरता ते बघितलं, परंतु त्याच्या स्टॅटिस्टिक्स जो डाटा असतो तो आम्ही बघितला की आपल्या आता एक मुलाच्या अपघाताचे प्रकरण फार गाजलं. पोर्शे कारचं प्रकरण तुम्ही बघितलं असेल पुण्याचं, की त्यामध्ये एक सतरा वयाचा मुलगा ती गाडी घेऊन तो अपघात होतो, त्यामध्ये दोन तरुण तरुण मुलं मरण पावतात आणि ते फार मीडियावर चाललेलं आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये फार मोठा भव्य दिव्य असा मोठा देश आहे आपला. अनेक राज्य आहेत, त्याच्यामध्ये तीस राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत. दर वर्षाला साडेपाच लाख अपघात आपल्या देशामध्ये होतात. कोरोना आजारामध्ये मरण पावणाऱ्यांची संख्या होती एक लाख साठ हजार. आपल्या देशामध्ये दरवर्षी पाच साडेपाच लाख अपघात होऊन मरणाऱ्यांची संख्या आहे एक लाख ऐंशी हजार दरवर्षी. म्हणजे इतकी मोठी कंपेअर जर केलं, आपल्या इथे सव्वीस अकराच्या हमला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एकशे एकोणसत्तर लोक मरण पावले ते अजून सुद्धा आपण दरवर्षी शहीदांना श्रद्धांजली त्या निमित्ताने वाहत असतो. एक लाख ऐंशी हजार लोक मरण पावणे किती मोठी भयावह घटना आपल्या, म्हणजे दरवर्षी एक अपघाताच्या दहशतवाद आपल्या देशावर घडतोय. आपण अगदी दुर्लक्ष केलेलं असतं मित्रांनो. निव्वळ आपल्या नवी मुंबईमध्ये आमच्या आयुक्तालयामध्ये चार मतदारसंघ आहेत, ऐरोली, बेलापूर, उरण आणि पनवेल. किती लोक मरण पावतात तुम्ही कधी विचार केला आहे? अडीचशे तरुण मुलं दरवर्षी मरण पावतायत. आणि हे कशामुळे होत आहे माहिती का? चार पाच कारण असतात फक्त.
एक तर मुलं हेल्मेट घालत नाहीत, तरुण मुलं बिलकुल बिंदास, आमची मोटरसायकल आहे, आम्हाला वाटेल तशा वेगाने फिरवा, स्पीड खूप असतो, दारू पिलेले असतात, कारमध्ये सीट बेल्ट लावलेला नसतो. हे छोटी छोटी कारणं असतात हो. अगदी तुम्ही हे आम्ही आलोय आणि सांगितलं तुमच्यासाठी लावा, अगदी हेल्मेट घातलंच पाहिजे, एकदम सोपी गोष्ट आहे. मुलांनी आपल्या वडिलांकडून अहो दोन दोन वर्ष हॉस्पिटलला बेशुद्ध अवस्थेत वडील बघितलेले आहेत आम्ही, संपूर्ण कुटुंब डबे वाहण्यात व्यस्त आहे. तुमच्या घरात एखादा अपघात होऊ द्या, मग तुम्हाला कळेल. अडीचशे तरुण माणसं जाणे एका जिल्ह्यात ना, नवी मुंबईचा आकडा सांगतोय मी, दरवर्षी अडीचशे फेटल. किरकोळ कारण असतात. एक तर दारू ड्रायव्हर दारू पिलेला असतो, हेल्मेट घातलेला नसतो, कार चालवताना सीट बेल्ट लावलेला नसतो. पालघरची एक दोन हजार मागची एकवीसची घटना सांगतो मी, मी ट्रॅफिकला होतो विशेष म्हणजे दोन हजार बावीस वीस ते बावीसला. टाटा उद्योग समूहाचे मिस्त्री म्हणजे ते मोठे त्यांचे ते चेअरमन होते, ते मरण पावले होते. पालघरवरून ते निघाले, मर्सिडीज गाडी होती त्यांची दीड कोटीची, सगळे सेफ्टी फीचर्स वगैरे होत्या. पुढच्या सीटवर बसलेले होते मिस्त्री. पालघर टोल नाक्यावरून निघाल्यानंतर फक्त नऊ मिनिटांमध्ये त्यांनी एकवीस किलोमीटर अंतर पार केलेलं होतं, म्हणजे किती स्पीड होता. आणि अपघात झाल्यानंतर ड्रायव्हर आणि मिस्त्री मरण पावले. मागच्या सीटवर बसलेली जी बाई जिने सीटबेल्ट लावलेला होता ती त्यामध्ये वाचलेली होती. म्हणजे किती महत्वाचे अपघात हा, किती महत्वपूर्ण विषय आपल्यासाठी. साहेबांनी बरेच सांगितले की ओ टी व्ही वगैरे हे सायबर बरेच पॉईंट कव्हर केलेले आहेत. तर दोन तीनच विषय फार महत्वाचे की अपघाताचे विषय किती आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, सगळ्या महिला भगिनींनी आपल्या नवऱ्याकडे आग्रह धरला पाहिजे की जाताना हेल्मेट कंपल्सरी घेऊन जावा. पोलिसांनी दंड मारतील म्हणून हेल्मेट घालणे ही कदापि न आवडणारी गोष्ट मला वाटते. आम्ही जेव्हा जेव्हा गावी जातो कार नाही तेव्हा सीट बेल्ट आम्ही लावलेला असतो, कारण फिजिक्सच्या नियमा किंवा जडत्वाच्या नियमानुसार की ज्यावेळेस आपण एखाद्या वाहनामध्ये वाहन चालवत असतो तो वाहनाचा वेग आपल्या शरीराला प्राप्त झालेला असतो, आणि ज्यावेळेस एखाद्या वाहनाची टक्कर होते तेव्हा ते शून्य किलोमीटर स्पीडवर येऊन जातं आणि एकदम जोराच्या आघात होऊन आपण ठोकले जातो त्या डॅशबोर्डवर. सीट बेल्ट जर तुम्ही लावलेला असेल तर होणारा जी इंजुरी असेल, जखम असेल, ती कमी प्रमाणावर होते. आणि दारू प्यायचीच असेल कुणाला तर ती मोटरसायकलवरून उतरल्यावर घरी आल्यावर पिली पाहिजे. चालवताना दारू प्यायची आवश्यकता काय? अगदी वाईट गोष्टी आहेत. मुलींच्या हातात मोबाईल जी दिल्याची घटना सांगितली अक्षरशः वाईट वाटतं. तेरा वर्षाच्या मुलीने सत्तर ते पंच्याहत्तर व्हिडिओ स्वतःचे तो मागवायचे तिच्याकडून आणि ते पाठवले होते त्या केसमध्ये. हे आपल्यासाठी आईसाठी सुद्धा एक, आपण आईने मुलीला मोबाईल देताना ती कुठल्या स्नॅप काय काय करते, कुठले चॅटिंग आहे, कुठले फेसबुकवर फोटो लोड करते, काय आवश्यकता नाही आहे.
आता आम्ही जेव्हा विद्यार्थी तसेच जगलो, मोबाईल न होते आमच्याकडे, मग आम्ही ते काही जिवंत राहिलो नाही का? त्या मोबाईलवरच जिवंत राहू शकतो का? अभ्यास करून घेतला पाहिजे आईवडिलांनी आपल्या मुलांकडून आणि त्यांना सांगितलं पाहिजे की अभ्यास करायला पाहिजे, तुम्ही होऊ शकतात. बऱ्याचदा आम्ही या जिल्ह्यामध्ये काम करताना बघितलंय, बऱ्याच लोकांच्या मागण्या आहे आम्हाला तिथे चौकीदार म्हणून काम मिळालं पाहिजे. का म्हणून हो? त्या जिथे काहीतरी कंपनी निर्माण होते आमच्या मॅनेजर राहील ही मागणी मी कधीच बघितलेली नाहीये. आम्ही बरेच त्या मोर्चा बंदोबस्तला असतो, त्या ठिकाणी मागणी पाहिजे आमच्या इथे गार्डला मनुष्य घेतला पाहिजे, घेतला पाहिजे, अशा मागण्या. अहो आमच्या मॅनेजर राहील इथे साहेब, अशी मागणी असली पाहिजे. आमचे इंजिनियर दारा दिली ते, अशी मागणी असली पाहिजे. आमच्या जिल्ह्यातले अधिकारी बनले पाहिजेत ही मागणी आपली असली पाहिजे. आपली ती एमपीएससी युपीएससीचे क्लासेस चालले पाहिजे ही मागणी असली पाहिजे. आमचे मजदूर घ्या ही काय मागणी असली पाहिजे. आपली शेती आणि आपले मजदूर आणि बाहेरचे सगळे अधिकारी, आपल्या तालुक्यात सगळे अधिकारी आपल्या जिल्ह्याचे असले पाहिजे अशी मागणी आपली असली पाहिजे. आपला कलेक्टर असला पाहिजे, आपला उपजिल्हाधिकारी असला पाहिजे, आपला तहसीलदार असला पाहिजे, आपला पोलीस इन्स्पेक्टर असला पाहिजे, रायगडचा असला पाहिजे, पनवेलचा असला पाहिजे, रिटघरचा असला पाहिजे. ही मागणी आपली असली पाहिजे. आमचा मजदूर नकोय, आमचे इंजिनियर मुलं होतील ही मागणी असली पाहिजे. आणि हे जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आम्ही जेव्हा जेव्हा पाहतो पनवेल तालुक्यात येणारे सगळे अधिकारी बाहेरचे, म्हणजे काय आपल्याकडे बुद्धी नाही का? आपण शिकू शकत नाही का? किती दिवस ही जमीन संपेल काही दिवसांनी, सगळ्यांनी विकून टाकल्यानंतर काय होईल? सगळे दगडांच्या इमारती उभ्या राहतील सगळीकडे, नंतर पुढे काय? त्यामुळे सगळ्यांना आतापासून तयारी करण्याची गरज आहे. जे काही नवीन कायदे आले, आतापर्यंत काय व्हायचं की आम्ही ते पंच वगैरे यायचे आणि ते हॉस्टेल व्हायचे कोर्टामध्ये, नाही नाही आम्ही नव्हतो, साहेबांनी सही घेतली ना आम्ही साक्ष दिली. आता याच्या पुढे नंतर काय होईल, पाच वर्षानंतर की आपले जे गावातले लोक भांगड जे भांडणं करणारे लोक ते जेलमध्ये जाताना तुम्हाला दिसतील का? तर सगळे व्हिडिओ कॅमेराबद्दल ते सगळे होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही जरी खोटं बोलले कॅमेरा आणि ती शूटिंग खोटी बोलणार नाही. त्यामुळे जे काही गुन्हे करणारी मंडळी ते जेलमध्ये राहणार आहेत. म्हणजे नवीन कायद्याचा असा हा वेगळा इम्पॅक्ट होणार आहे याच्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की असे हे जे ते सोशल मीडियापासून वगैरे लांब राहिलं पाहिजे, कुठले फोटो लोड करायचे नाही. बरेच प्रकरण आमच्याकडे येतात आणि बरंचदा आम्ही समजत असतो की बँक फ्रॉड सुद्धा व्हायला लागलेले आहेत. कुणीतरी पैसे मागतो, अनोळखी माणसं पैसे मागतात, ओटीपी नंबर सहजपणे तुम्ही शेअर करून टाकतात. कुठली प्रॉपर्टी घ्यायची आमच्याकडे अगोदरच येऊन जा तुम्ही की साहेब मी प्रॉपर्टी हो तरी आम्ही मार्गदर्शन करू, काय आम्ही एजंट नाही आहेत पण तरी सुद्धा सांगू की याच्यामध्ये काय चिटिंग झाली, काय फ्रॉड आहे, ही खरी जमीन आहे का, अगोदरच आमच्याकडे या ना. नंतर येतात आमच्याकडे, साहेब मी फसलेलो आहे, आता हा फ्लॅट मला घ्यायचा साहेब, येऊन जाऊ आमच्याकडे, आम्ही करू मार्गदर्शन तुम्हाला. जरी आम्ही त्या क्षेत्रातले तर आम्हाला जमिनीचं सगळं समजतं की हा फसवतोय तुम्हाला.
मोफत मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करू शकतो अधिकारी म्हणून, कुठल्याही क्षेत्रातला असेल, मुलांच्या शाळेच्या ऍडमिशन पासून असेल, कुठे त्यांना काही शिक्षण घ्यायचे असेल, तुम्हाला काही विकत घ्यायचे असेल, कुठल्याही देऊ शकतो आम्ही मार्गदर्शन. कारण आमच्याकडे खरी माहिती असेल, आम्ही इन्स्पेक्टर म्हणून आम्हाला कोण फसवणार आहे? सगळे कोण चिटर बिल्डर आहे सगळं माहिती असतं आम्हाला, की यांनी खोटे कागदपत्र बनवलेले आहेत किंवा काय आहे, हे कागदपत्र खरे आहे की नाही. नंतर येतात आमच्याकडे की साहेब मी हा फ्लॅट चार असा असा फसलेलो आहे. अगोदरच मार्गदर्शन घ्या की मुलांना काय घडवायचे असेल त्यासाठी आमच्याकडे या. तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलासाठी हे क्षेत्र योग्य आहे का, इथे आमच्या असं असं आहे, मुलाला हे शिकवायचे, या आमच्याकडे, आम्ही नक्की करू. खूप वेळ असतो आमच्याकडे की आम्ही तुम्हाला वेळ काढून देऊ शकतो, रविवारी अगदी वेळ काढून आम्ही शिकवू. तर खूप काही सांगण्यासारखं आहे. आमच्या पोलीस दलामध्ये बरेचसे भरती होतात, अगदी पारदर्शकपणे काम चाललेलं असतं. आता जे आमच्याकडे बारावी पासवर मुलं भरती आले, खूप अगदी व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये सगळी परीक्षा झाली वगैरे, जे पात्र विद्यार्थी होते त्यांनाच नोकऱ्या मिळायला आम्ही बघितलेलं आहे. कुठल्याही काही कुठे काही भ्रष्टाचार वगैरे चालतो असं मी बघितलेलं नाहीये. आणि त्यामुळे तुमच्या समोर अगदी सर्वसाधारण मजुराचा मुलगा मी अधिकारी म्हणून भाषण देतोय. भ्रष्टाचार चालला असता तर राहिलो नसतो. त्यामुळे तुमच्या गावातले सुद्धा मुलं अधिकारी होऊ शकतात. खूप काही बोलता येईल आम्हाला, परंतु आम्हाला इतरही कामं असल्यामुळे मी थांबवतोय भाषण. काही कुणाला शंका असेल कुठल्याही क्षेत्रात त्यासाठी पाच मिनिटं वेळ देऊया. काय मी वन साईड सांगत राहील ते काही बरं वाटत नाही मला, तर तुम्हाला पाच मिनिटं वेळ देतो. कुणाला आमच्या खात्याबद्दल काही शंका असेल की सर असा असा प्रॉब्लेम आहे, आमची तक्रार घेतली नाही किंवा काय, तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला मदत करू. तर मी मान्यवरांची जी काही मला दोन मिनिटं म्हणजे माझा सत्कार केला आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.